नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया काही सामाजिक, सांस्कृतिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. पावसाळ्यात रस्त्यांवर खड्डे हे कल्याण डोंबिवलीकरांना नवीन नाही. नागरिकांच्या तक्रारी आल्यावर प्रशासनाकडून खड्डे बुजवले जाते. खड्डे बुजवण्याचे काम थूकपट्टी असल्याचा आरोप महाराष्ट्र नव निर्माण सेनेने केला आहे. मनसे कल्याण जिल्हा अध्यक्ष प्रकाश भोईर यांच्या नेतृत्वाखाली मनसे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गुरुवारी एक ऑगस्ट रोजी पालिकेचे सहाय्यक आयुक्त राजेश सावंत यांची भेट घेतली.
मनसे पदाधिकाऱ्यांनी रस्त्यामधील खड्डे बुजवण्याची कामाची पाहणी केली. हे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचे सांगत निषेध व्यक्त केला. मनसे कल्याण जिल्हा अध्यक्ष प्रकाश भोईर, डोंबिवली विधानसभा अध्यक्ष प्रल्हाद म्हात्रे, माजी नगरसेविका सरोज भोईर, डोंबिवली उपशहर अध्यक्ष प्रेमराज पाटील यासह राजू पाटील, श्रीकांत वारंगे, शहर संघटक सुमेधा थत्ते, उपशहर अध्यक्ष श्रद्धा किरवे, नीलिमा भोईर, विभाग अध्यक्ष रितेश म्हात्रे, शाखा अध्यक्ष श्रद्धा किरवे, प्रिया कडू, अश्विन पाटील बागवे यांनी पालिकेचा ह प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त सावंत यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी मनसे कल्याण जिल्हा अध्यक्ष प्रकाश भोईर यांनी सावंत यांना डोंबिवली पश्चिमेकडील अनेक रस्त्यांमध्ये खड्डे पडले असून खड्डे बुजवण्याचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याची वास्तविकता सांगितली. तसेच गणेश नगर व राजू नगर येथील रिक्षा थांबा परिसर अंधारात असल्याने त्या ठिकाणी पथ दिवे व सीसीटीव्ही कॅमेरे लावावा अशीही मागणी करण्यात आली आहे. तर उपशहर प्रेमराज पाटील म्हणाले, सण आणि उत्सव जवळ असल्याने पालिका प्रशासनाने युद्ध पातळीवर रस्त्यामधील खड्डे बुजविणे आवश्यक असताना प्रशासन निकृष्ट दर्जाचे काम करत आहे. खड्डे बुजविताना मलमपट्टी लावली जात असून त्यावर पालिका अधिकाऱ्याचे लक्ष नाही. मनसे याचा निषेध करत असून नागरिकांकडे मनसे रस्त्यावर उतरली आहे. चौकट तयार केलेले डांबर एका गोणीत भरून ते रस्त्यामधील खड्ड्यात भरले जाते, तर काही रस्त्यामधील खड्ड्यांमध्ये खडी टाकून बुजविले जाते. वाहने या खड्ड्यातून जात असताना खड्डी बाजूच्या वाहन चालकांना लागून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही दिवस हे खड्डे तात्पुरता स्वरूपात बुजविले जात असले तरी पुन्हा खड्डे पडतात. वर्षानुवर्ष असेच काम सुरू असल्याने पालिका प्रशासन डोंबिवलीकरांना अनेक वर्ष टिकले असता उत्तम दर्जाचे रस्ता बनवून देईल असा प्रश्न विचारला जात आहे.
मी प्रेम देवदास पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना डोंबिवली उपशहर अध्यक्ष जबाबदारी माझ्याकडे.
तुम्ही बघितलं असेल आता की डोंबिवली शहरामधले जे मुख्य रस्ते आहेत ते सर्व ठिकाणी खड्डेमय झालेत. गेली अनेक वर्ष, मला वाटतं साधारण तीन ते चार वर्ष झाले प्रशासकीय बसलं आहे महानगरपालिकेमध्ये आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी पाहणी केली असेल बहुतेक, पण त्यांना पाहणीमध्ये असं दिसण्यात आलं नाही की प्रत्येक मुख्य रस्ते आहेत ते खड्ड्यांनी भरलेत. पण त्यांनी जेवढी पण मुख्य रस्त्यांची जी कामं केली आहेत ती सर्व मलमपट्टीची कामं आहेत. वाळू म्हणा, रेती म्हणा, दगड म्हणा, असं काहीतरी मिश्रित आणून सर्व रस्त्यांची फक्त डागडुजी केली आहे. आणि या केलेल्या रस्त्यांचा निदर्शनासाठी महाराष्ट्र नवनिर्माण डोंबिवली शहर आम्ही सर्व पदाधिकारी जे हप्रभाग क्षेत्र अधिकारी आहेत त्यांची भेट घेतली, त्यांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही त्यांना असं सांगितलं आहे, विनंती केली आहे की येत्या येण्या येणाऱ्या काही दिवसामध्ये आपले मोठ्या प्रमाणात सण असतील, त्या सणांमध्ये जर सर्वसामान्य नागरिक या खड्ड्यातून जात असेल तर या सर्वसामान्य नागरिकांना न्याय कोण देणार? म्हणून ह्या न्याय देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज रस्त्यावरती उतरली आहे आणि या खड्डेमय असलेल्या रस्त्याचा आम्ही निषेध करतो.
तर ह्या होत्या शहरातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.